जय जोहार, जय आदिवासी, जय जोहार, जय आदिवासी. आदिवासी आरक्षण बचाव. चौदा ऑक्टोबरला आदिवासी सर्व समाज रस्त्यावर उतरणार आहे. सर्व आदिवासी समाज हा बहुसंख्येने पालघर इथं उपस्थित राहणार आहे. कारण की आमचा समाज आहे आदिवासी समाज, आमच्या समाजामध्ये इतर समाजाची लोक आहेत, समाविष्ट होण्याचा प्रयत्न करत आहेत, तर आमचा त्यांना परिपूर्ण विरोध आहे. काका, बरोबर ना? कारण की आपल्याला राज्यघटनेने संविधान, राज्यघटनेचे संविधान आहे, त्याच्यामध्ये आरक्षण दिले आहे. आपल्या टाटाचा जो वाटा आहे तर तो आपण त्यांना देणार आहेत का? तर आम्ही सर्व एकत्र येणार आहेत. चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पालघर इथं आमच्या बहुसंख्येने मोर्चा होणार आहे आणि आम्ही सर्व लोक एकत्र येणार आहेत. कारण की का तर आमच्यावरती संकट आलेलं आहे. आमच्या आदिवासी समाजामध्ये इतर समाज आहे हा घुसखोरी करत आहे, तर त्याला आम्ही परिपूर्ण आमचा विरोध आहे. आमच्या ह्याच्यामध्ये त्यांना सामील करून घेणार नाही. का तर आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, ते आम्ही आरक्षण कुणाला देणार नाही. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही सरकारशी जा आणि तुम्ही त्यांच्याशी लढा, परंतु आमच्या आदिवासी समाजामध्ये आम्हाला जे राज्यघटनेने संविधानामध्ये जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण आम्ही देणार नाही. कारण की आम्ही जे आजी आजोबा पंजोबा काका मोठ्याबा, आता काकांची वगैरे ह्यांची आता भरपूर वय झालेलं आहे. ह्या लोकांनी जे आमचे आदिवासी समाजाच्या ज्या जागा आहेत त्या टिकून ठेवलेल्या आहे का नाही काका?
टिकून ठेवतो.
तर आम्ही आता काकांनी वगैरे जागा वगैरे सर्व टिकून ठेवलेल्या आहेत, तर तुम्ही तुमच्या पिढीसाठी टिकून ठेवणार आहेत ना का नाही? तर एक सांगायला गेलं तर काका, हे लोक रस्त्यावर उतरलेली आहेत. दोन हजार चौदाला खूप मोठा मोर्चा झाला, तेव्हा अं, निसर्गवासी अं, कालूराम काका धोदडे यांनी जेव्हा दोन हजार चौदाला भरपूर मोठा मोर्चा होता आणि त्या मोर्चामध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजार अशी पब्लिक होती आणि महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा मोर्चा झाला का तो आज इतिहासामध्ये अजरामर हा मोर्चा आहे. दोन हजार चौदाला हा मोर्चा झाला, त्याच्यापेक्षा आता आम्ही चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये तेव्हा पस्तीस हजार पब्लिक होती, तर आता आम्ही पन्नास हजार पब्लिक येणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा मोर्चा पूर्ण गाजवणार आहे. आणि जर आम्ही आदिवासी एकत्र समाज आले तरच हा सरकार विचार करेल आणि आमचं आरक्षण आहे ते कुणाला देणार नाही.
तर त्या दिवशी आम्ही आदिवासी समाज हा पूर्ण एकत्र येऊन ना लढणार आहेत. काका, तुम्ही काय बोलू शकता का? तुम्ही दोन शब्द पहिले तुमचे कशी काय आपलं आरक्षण आहे ते कुणाला देणार का आपण इतर जातवाल्यांना?
नाही कुठं देणार आम्ही? आमची जमीन आहे ती कोणा देतो?
नाही, बरोबर बरोबर
हां, पहिल्या पैसे कसून खाऊ आम्ही.
बरोबर बरोबर बरोबर
हां, पहिल्या पैसे आम्ही कसून खाऊ. आजोबाची आमच्या आजोबाच गेला तर आम्ही आता आम्ही आता डोकरे झालो.
बरोबर बरोबर बरोबर.
हां,
तर काकाचं म्हणणं असं आहे का आमच्या पिढून पिढी आजी आजोबा पंजोबा ह्या लोकांनी जागा आमच्यासाठी ठेवलेली आहे आणि सर्व्हिस वगैरे आमच्यासाठी जे आरक्षण आम्हाला दिलेलं आहे ते आम्ही टिकवून ठेवणार. आणि जर तुम्ही आता आमच्यामध्ये येत असतील तर आमचा परिपूर्ण विरोध आहे, आम्ही त्यांना समाविष्ट करून घेणार नाही. बरोबर ना काका? तर आम्हाला पिढून पिढी जी आमची जी जागा आहे, ज्या सर्व ज्या नोकऱ्या आहेत, ज्या राजकीय क्षेत्रामध्ये ज्या जागा आहेत त्या आम्ही टिकवून ठेवणार का तर आमच्या पिढीसाठी पुढं आम्हाला कामात येणार आहे. आता काका बोलले अगोदर की आमच्या आजोबा पंजोबा लोकांनी आम्हाला ज्या जागा वगैरे टिकवून ठेवलेल्या आहेत, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या मुलाबाळासाठी पण आम्ही टिकवून ठेवणार आहेत आणि पालघर इथं घेऊन येणार आहेत. काकी, तुमचं काय म्हणणं आहे? जागा आपल्या ठेवेला आहे ना वाडगोबासनी नाती अशी टिकवून?
सांगा ना, बोला.
तर सगळी जागा आम्ही टिकून आमच्या आजोबासनी पिंजोबासनी आम्हाला ठेवली.
आजोबास
आता आमच्या पोराला आम्ही जागा टिकवून ठेवू. आता
हा बरोबर,
असं असं बोलायचं,
कोणाला देणार ना, आमच्या पोराला पाहिजे ना.
नाही बरोबर बरोबर ना.
असंच बोलायचं.
एक सांगा, काकीचं पण म्हणणं आहे का आम्ही जागा ज्या ठेवलेल्या आहेत, ज्या राजकीय क्षेत्रामध्ये जागा आहेत, त्याच्यानंतर सर्व्हिसमध्ये जागा ठेवलेल्या आहेत, तर ते आमच्या मुलाबाळासाठी आम्ही ठेवणार ना, आम्ही कशाला आता दुसऱ्या इतर जातीच्या लोकांना देऊ, बरोबर ना?
बरोबर, आम्ही इतरांना देऊच नाही ना. आमच्या मुलाची मुलाची मुलाला का काय लागत, काम लागत ना.
आमची आजोबाची आजोबाची आम्हाला कसून ठेवला आहे तर आम्ही या देत नाही ना, पण आम्हाला कोण द्यायचा?
बरोबर बरोबर
हां, आजोबासने आम्हाला कसून दिली जमीन.
बरोबर
आजोबाचे गेले गेले ना, आता आम्ही आम्ही बास झालो.
बरोबर
हां, आम्ही बास झालो सा बासचे बास आम्ही झालो, ते गेले.
बरोबर बरोबर. तर आदिवासी समाज हा आता एकत्र आलेला आहे आणि एकत्र येऊन आम्ही लढणार आहे. तर आम्ही तिथं पन्नास काय साठ हजार पब्लिक तिथं पालघरला असा एवढा मोठा मोर्चा करू का तो इतिहासामध्ये नाव राहील असा आम्ही हा मोर्चा करणार आहेत. दो चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी खूप मोठ्या संख्येने आम्ही पब्लिक येणार आहे.
यासाठी
बरं, तर बघा काका काय बोलत आहेत, एक सांगायला गेलं ना तर आता इतर जी लोक आहेत इतर समाजाची ती आपली जागा घेत आहेत, तर हे परिपूर्ण खूप मोठं चुकीचं आहे, कारण की आज आजी आजोबांनी जमीन आपल्यासाठी ठेवलेली आहे की आपल्या मुलं बाळं आहेत ती पुढं कसून खातील, तर ती जी जागा आहे तर आम्ही कुणाला देणार नाही असं काकांच्या म्हणणं आहे. बरोबर ना काका?
म्हणा आहे हा. आम्ही देणार नाही त्याला. आम्ही आमच्या आजोबाची जमीन काय कसं ते आम्हाला हे दिली. पुढे पुढे पोराला आम्हाला काम लागले.
बरोबर
बासच्या बासच्या बास तिघे मरून गेला, आमचा वडील पण मरून गेला, पण आम्ही आम- मालक आम्ही तेव्हा पावले आहो.
बरोबर.
हा, एक एक आम्ही एक मरून गेला बेला माझ्या म्हणजे तो माझ्या पाठ याच्या पाठवायला नाही किंवा लागता तो माझ्या पाठवायला लागता आम्ही तिघेच भावल्या.
तर काकाचे असं म्हणणं आहे का बघा, काकांना खूप म्हणजे आदिवासी समाजाविषयी खूप एक जाणीव आहे आणि भरपूर असे पब्लिक येणार आहे, कारण की काकांचं खूप म्हणणं असं आहे की आपला आदिवासी समाज एकत्र आल्याशिवाय काहीच होणार नाही. त्याच्यामुळे एकत्र येणं हे खूप भाग्य आहे आणि एकत्र येणं आपल्या पिढीसाठी खूप महत्वाचे आहे. आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला आदिवासी समाज हा एकत्र येऊन न लढायचे आहे. एकत्र येऊन लढतील तर आपण आपलं आरक्षण आहे ते टिकवून ठेवतील आणि आदिवासी समाज हा एकत्र टिकून राहील. दहा ऑक्टोबरला आपल्याला एकत्र येऊन ना लढायचे आहे बस. तर जय जोहार, जय जोहार, जय आदिवासी, जय जोहार, जय आदिवासी.